शेतकऱ्यांचा कर्जमाफीसाठी आणि विविध मागण्यांकरता अकोल्यात आज जिल्ह्याभरात प्रहार पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन पुकारण्यात आलं होतं. या आंदोलनाला जिल्ह्याभरातील शेतकरी संघटनांनी सुद्धा पाठिंबा दिला. अकोला शहरातून जाणाऱ्या महामार्गावर प्रहार पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे सुमारे तासभर अकोला खामगाव रस्ता बाधित झाला होता. यावेळी आंदोलकांनी सरकार विरोधी घोषणा सुद्धा दिल्यात. शेतकऱ्यांनी यावेळी सातबारा कोरा, दिव्यांगांच्या भत्त्यात वाढ या प्रमुख मागण्यांसाठी हा रास्ता रोको आंदोलन केलं होतं. मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा आंदोलकांनी सरकारला इशारा दिलाय. आंदोलनानंतर पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं.
आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, फुलांचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना कर्जमुक्ती कशी भेटत नाही. कृषी मंत्री
असा कसा देत नाही. देना आमच्या हक्काचा, देना आमच्या हक्काचा. असा कसा देत नाही.
अरे कृषी मंत्री होश में आओ. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती, अरे शेतकऱ्यांना कर्जमाफी.
देना आमच्या हक्काचा.
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? त्यांना कर्जमुक्ती. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? मुख्यमंत्री होश में आओ.
आज हे आंदोलन आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आणि विविध मागण्यांसाठी, शेतमजूर असो, अपंगाचा पगार असो, या सर्व गोष्टीसाठी ज्या बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन छेडलेलं आहे, त्या आंदोलनाचं जे एक स्वरूप म्हणून चक्काजाम आज केलेलं आहे. आमच्या मागण्या ह्या आहेत की येणाऱ्या काळात लवकरात लवकर शेतकरी बांधवांचे कर्ज माफ झाले पाहिजेत आणि ज्या शेतकऱ्यांचे सक्तीने वसुली करण्यात येत आहे त्यांची सक्तीने सक्तीची वसुली करण्यात थांबवण्यात आली पाहिजे. आणि येणारे जे आमचे राज-, राज्याचे मुख्यमंत्री आहेत यांची जी समिती गठीत करत आहेत किंवा बा अभ्यास करत आहे, ह्या लवकरात लवकर अभ्यास करून समिती गठीत करून लवकर यावर निर्णय देईल ही आमची अपेक्षा आहे.